ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्यात मोठी बातमी, अखेर दिल जमाई. शरद पवार आणि अजितदादा गट एकत्र लढणार, पत्रकार परिषदेमध्ये मोठी घोषणा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं बिगुल वाजलं. निवडणूक आयोगाकडून राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची घोषणा करण्यात आली. सर्वच पक्षांनी आता निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. महायुती काही ठिकाणी युतीमध्ये ही निवडणूक लढवणार आहे, तर काही ठिकाणी तीनही घटक पक्ष स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे आता एक नवं राजकीय समीकरण समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाची एक महत्त्वाची बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षासोबत युतीची तयारी दर्शवण्यात आली होती. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट हा राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत देखील युती करणार का, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. अखेर आता या प्रश्नाचं उत्तर मिळालं. कोल्हापूरच्या चंदगड नगरपंचायतीसाठी एक नवं समीकरण समोर येत आहे. चंदगडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची युती झाली. माजी आमदार राजेश पाटील आणि नंदाताई बाभुळकर एकत्र निवडणूक लढवणार आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीने एकत्र निवडणूक लढवण्यात येणार. चंदगडमध्ये संयुक्त पत्रकार परिषद घेत याबाबत घोषणा करण्यात आली. त्यामुळे आता या निवडणुकीबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली. दरम्यान जशी चंदगड युती झाली तशी राज्यात अजूनही काही ठिकाणी युती होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. दरम्यान दुसरीकडे रविवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कोर कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली.
नऊ वाजता चालवलोय. नऊ वाजल्यापासून आतापर्यंत आजचे जे काही प्रांताध्यक्षांनी जिल्हे घेतलेले होते ते सगळे मी संपवले.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिथे ओबीसीसाठी जागा आरक्षित आहेत तिथे जे मूळ ओबीसी आहेत त्यांनाच संधी द्या.
दुपारी तुम्ही मला काही प्रश्न विचारत होता, मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही.
जिथे ओबीसी उमेदवार मिळणार नाहीत तिथे ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना उमेदवारी द्या, अशा सूचना शरद पवार यांनी या बैठकीमध्ये खासदार आमदार यांना दिल्याची माहिती समोर येत आहे. नेमकं काय होतंय जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.